हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न विचारण्यात येत होता की पीक विमा कधी मिळणार, कोणकोणते कामे करावे लागणार आणि हे कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार आणि कोणत्या तारखेपर्यंत मिळणार. तर सर, शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर शेतकऱ्यांना.
हा नक्कीच पाहतोय, यंदाचा सरसकटचा पिक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अशी माहिती सांगलेली आहे की यंदाचा कमीत कमी किमान 17,500 रुपये तरी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार हेक्टरी, अशी माहिती सरकारने स्वतः दिलेली आहे.
हो, बरोबर. हं. हो,
मग आता शेतकरी म्हणत आहेत की यंदाचा जो सरसकटचा पीक विमा मंजूर झालाय तर तो सरकारने तर मंजूर केलाय, मग कोणत्या तारखेला आमच्या खात्यामध्ये येणार?
बरोबर. हो.
तर जानेवारी महिन्यामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा येणार अशी ही माहिती संपूर्ण घेण्याचा प्रयत्न करूया.
हं.
याच्यामध्ये आपण जिल्हानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर सर.
याच्यामध्ये आपण बघतोय सातारा असेल, धुळे असेल, पालघर, गडचिरोली, भंडारा, नंदुरबार, पुणे, चंद्रपूर, नागपूर, सांगली, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हो, हो.
याबरोबरच ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सुद्धा जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हं. हो. हां.
याबरोबरच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 78 महसूल मंडळामध्ये यंदाचा पीक विमा सरसकटचा वाटप होणार आहे.
हं,
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आली असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
हं. हां.
सोयाबीन, कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये किमान 17,500 तरी पीक विमा वाटप होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा.
हां,
जालना जिल्ह्यातल्या 2.5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण की जालना जिल्ह्यामध्ये आणेवारी सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हां. हं.
पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा.
हो.
वाशिम जिल्ह्यातल्या सहाही तालुक्यातील 36 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे.
हां, हां.
पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा.
हो.
अकोला जिल्ह्यातल्या 52 पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. आणि अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सोयाबीन, कपाशी या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा वाटप होणार आहे.
हं. हां.
अकोला जिल्ह्याची सुधारित आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे आणि आता त्याच बेसवर, त्याच आधारावर आता या जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा काढली जाणार आहे.
हो.
आता अंतिम आणेवारी या जिल्ह्याची 31 डिसेंबर पर्यंत जाहीर होणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा.
बरोबर.
यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना यंदाचा किमान 17,500 रुपये तरी सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या 90 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना यंदाचा पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हो. हं.
पुढचा जिल्हा आहे हिंगोली.
हां, हां.
हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातील एकूण 30 महसूल मंडळे, ज्याच्यामध्ये वसमत तालुक्यातील मंडळे असतील, शेनगाव असेल, शेनगाव तालुका असेल, कळमनुरी असेल, औंढा नागनाथ असेल किंवा हिंगोली तालुका असेल, या सर्व तालुक्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे.
हो.
हिंगोली जिल्ह्याची सुधारित आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आहे आणि आता त्याच आधारावर या जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा आता काढली जाणार आहे.
बरोबर. हं. हं.
पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि नाशिक जिल्हा.
हां.
या सुद्धा जिल्ह्यांमध्ये सरसकटचा पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हं.
त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 34% पेक्षा जास्त नुकसान आहे.
हं.
या जिल्ह्यामध्ये सरसकटचा पीक विमा कमीत कमी 17,500 तरी भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा.
हो.
परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सुधारित आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार. एकूण परभणी जिल्ह्यातल्या 52 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा.
हां.
लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यंदाचा पीक विमा वाटप होणार आहे आणि लातूर जिल्ह्यातल्या 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहे.
हो. हां.
लातूर जिल्ह्यामध्ये 4,50,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा 200 कोटीपेक्षा जास्त किंवा 250 कोटी रुपयापर्यंतचा पीक विमा मंजूर होऊ शकतो आणि जानेवारी महिन्यामध्ये याचं वितरण होऊ शकतं.
हं.
आणि लातूर जिल्ह्याची हंगामी सुधारित आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आहे. आता या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 31 डिसेंबरपर्यंत 31 डिसेंबरपर्यंत जाहीर होणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा.
हं.
धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भरला. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा पीक विमा भेटणार आहे.
हो.
धाराशिव जिल्ह्यातील 46 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना यंदाचा पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या 87 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हां.
कमीत कमी या जिल्ह्यामध्ये 17,500 तरी पीक विमा भेटणार आहे, जास्तीत जास्त 40,000 पर्यंत भेटू शकतो.
हो.
त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. या जिल्ह्याची सुधारित हंगामी आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा या जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे.
हं.
त्यामुळे सर्वात जास्त पीक विमा या दोन जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या 80 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यातल्या 90 पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हो.
त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
हं.
आता पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा.
हो.
बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या सुद्धा सर्वच्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांची आणेवारी बघायला गेलं तर 50 पैसेपेक्षा कमी आहे.
हां.
त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे.
हां. हां.
एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत राज्यामधल्या 34 जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्के नुकसान हे टक्केवारीनुसार पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. परंतु यंदा राज्याचं हिस्सा अनुदान आणि केंद्राचं हिस्सा अनुदान एकंदरीत 6,500 कोटींचं अनुदान 5,000 कोटींचं अनुदान बाकी आहे आणि हे अनुदान लवकरच मिळणार आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे.
बरोबर सर.
एकंदरीत आपण पाहायला गेलं तर राज्यामध्ये एकंदरीत 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत आणि 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत आणि यंदाचा पीक विमा जो आहे 46 लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि या 46 लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 34% पेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 17,500 रुपयाचा पीक विमा भेटणार. ज्या जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 रुपयापर्यंतचा पीक विमा भेटणार. ज्या शेतकऱ्यांचं 75% पेक्षा जास्त नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 30 ते 35,000 रुपयाचा पीक विमा भेटणार. आणि ज्या शेतकऱ्यांचं 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 40 ते 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा भेटणार आहे. आणि आता एका एका जिल्ह्यांच्या आणेवाऱ्या जाहीर होत आहेत. आणेवारी कशी जाहीर केली जाते की मागच्या 5 वर्षातलं उत्पादन बघितलं जातं आणि यंदाचं उत्पादन बघितलं जातं. मागच्या 5 वर्षातलं सर्वात जास्तीत जास्त उत्पादन आणि यंदाचं उत्पादन आणि त्याच्यानंतर उंबरठा उत्पादन काढलं जातं आणि यंदाचं उत्पादनामध्ये किती घट आहे ती काढली जाते. उदाहरणार्थ मागच्या 5 वर्षातलं उत्पादन 50,000 रुपये हेक्टरी असेल आणि यंदाचं उत्पादन हेक्टरी 20,000 असेल तर नुकसान हे 30,000 रुपयाचं झालंय असं ग्राह्य धरलं जातं आणि विमा कंपनीला सांगलं जातं की शेतकऱ्यांचं एवढं एवढं नुकसान आहे. अंतिम आणेवारीनुसार हा अहवाल आलेला आहे आणि नंतर विमा कंपनीला हा अहवाल भेटल्यानंतर विमा कंपनीला मग राज्य सरकारचं केंद्र सरकारचा हिस्सा अनुदान भेटल्यावर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होत असतं.
हं, हं.
आणि नंतर आपण जर पाहायला गेलं तर हे अहवाल आता लवकरच हे जाणार आहेत आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये या यंदाच्या पीक विम्याचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होऊ शकतं.
हो. हं. बरोबर सर. आणि सर शेतकऱ्यांना काही कामे करावे लागेल का समजा हे पीक विमा मिळवण्यासाठी?
शेतकऱ्यांना कोणतंही काम करायची गरज नाही. ज्यावेळेस शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यावेळेस शेतकऱ्यांनी फार्मर ID दिलेले आहेत आणि फार्मर ID असल्याशिवाय पीक विमा भरताच येत नव्हतो. त्यामुळे ज्यांच्याकडे फार्मर ID होता त्यांनीच हा पीक विमा भरलेला आहे.
हो.
फक्त एक काम आहे, जे हे पेमेंट जे आहे पीक विम्याचं DBT द्वारे वितरित होणार आहे, तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार आहे.
हं.
त्यामुळे शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक असेल तर हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येईल.
बरोबर सर. आणि धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.